धनगर समाजाला घटनात्मक ST आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी, तसेच जालना येथील उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांचे आमरण उपोषण सोडवावे व त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील सकल धनगर समाज आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय धडकला, जोरदार घोषणा दिल्या. सन 2014 मध्ये बारामती येथे धनगर समाजाला ST आरक्षण मिळवून देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाचे आरक्षण लागू करू असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत शेकडो बैठकांनंतर व आंदोलने करूनही तो शब्द पाळला गेलेला नाही, असा आरोप यावेळी करण्यात आला आहे. जालना येथे दीपक बोऱ्हाडे हे दिनांक 17 सप्टेंबर पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक जालना येथे आमरण उपोषणाला बसले असून आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. तरीही शासनाने याची दखल घेतली नाही अशी खंत व्यक्त करण्यात आली. 2 दिवसांच्या आत धनगर समाजाचे आरक्षण लागू करून बोऱ्हाडे यांचे उपोषण सोडवावे, अन्यथा धनगर बांधवांच्या सूचनेनुसार राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा धनगर समाजाने दिला आहे. तसेच बोऱ्हाडे यांच्या जीवाशी काही अनिष्ट घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
धनगर समाजाचे दीपक बोऱ्हाडे यांनी जालना येथे सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज अमरावती जिल्ह्याच्या धनगर समाजाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपली मागणी सादर केली. धनगर समाजाला आजवर आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत धनगरांचा हाच लढा सुरू राहील. आज खालचं सरकार वरचं सरकार धनगरांना मेंढरं समजत आहेत, पण या मेंढरामध्ये एक एडका नावाचा प्राणी असतो. त्या एडक्याची जर धडक आपल्याला बसली तर काय होईल याचा विचार आपण सरकारने करायला पाहिजे.
मी डॉक्टर जयप्रकाश बनकर, अध्यक्ष अस्थिरोग संघटना अमरावती. खरी गरज आरक्षणाची आज धनगर समाजाला आहे. गावाच्या बाहेर राहणारा हा समाज, कपाळ कष्ट करणारा समाज आणि दरिद्री रेषेखाली राहणारा समाज आजही मेंढ्यांच्या सोबत राहतो आहे. खरी गरज असणाऱ्या समाजाला आज आरक्षणाची गरज आहे. आम्ही या माध्यमातून अमरावतीतले सर्व धनगर बांधव एकत्रित होऊन आपल्या इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो की यांनी या बाबीचा विचार करावा व प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे करावा.
मी ज्ञानेश्वर ढोमणे, धनगर देवा संघटनेचा अध्यक्ष आणि राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचा आयोजक. आम्ही सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने आज इथे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे की आमच्या धनगर समाजाचा जो मागील 70 वर्षापासून जो प्रश्न आहे या अंमलबजावणीचा, ST आरक्षण अंमलबजावणीचा, तो प्रत्येक गव्हर्नमेंट आश्वासन देते आणि ते प्रश्न काही निकाली काढत नाही. मागं 2014मध्ये आमचे असेच उठाव झाले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर ST आरक्षण लागू करू, अंमलबजावणी करू, परंतु अद्यापपर्यंत म्हणजे शेकडो कॅबिनेट होऊनसुद्धा आमच्या धनगर समाजाचं आरक्षण म्हणजे लागू केलेलं नाही आहे. त्यासाठी धनगर समाजामध्ये खूपच संतप्त प्रतिक्रिया चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आंदोलनं, उपोषणं सुरू आहे आणि आमचा एक बांधव दीपक बोऱ्हाडे जालना इथे आमरण उपोषणाला बसला आहे. आज पाचवा दिवस आहे, तरीसुद्धा सरकारच्या वतीनं त्या आंदोलनाची दखल घेतल्या गेली नाही.
नमस्कार, मी जयश्री सचिन शहाकार. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कारण की जालना जिल्ह्यामध्ये बोराडे सर, दीपक भाऊ बोराडे हे उपोषणासाठी बसलेले आहे, तर आम्ही अमरावती इथनं त्यांना थेट पाठिंबा देत आहे. आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे. धनगडचा धनगर जे केलेलं आहे ते न करता आम्हाला धनगराचं जे आरक्षण आहे, STचं जे आरक्षण आहे ते दिलंच पाहिजे. कारण की आमच्या चराईसाठीचा प्रश्न आहे, शेत मेंढकऱ्यांचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न सुटलेच पाहिजे.
माझं नाव छबुताई रमेश मातकर. आज आम्ही इथे सर्व धनगर समाज बांधव आणि भगिनी आमच्या समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाबाबत जमलेलो आहोत आणि आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आरक्षणाच्या बाबतीतच आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज कित्येक वर्ष झाले आम्ही आरक्षणाचा फंदा हातात घेतला, परंतु पहिले आम्हाला काँग्रेस सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, तेव्हाही त्यांनी आमचे कामं केले नाही. आता भाजप सरकार आलं आणि भाजप सरकारने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही धनगर समाजाला आरक्षण देण्याचा त्यांचा प्रश्न मिटवून टाकू. आमचे बांधव आज शेताने बकरी शेळ्या मेंढ्या पाळत आहे आणि त्यांचा चराईचा प्रश्न आहे. आमचा समाज हा मागासलेला समाज आहे, तरी पण ह्या सरकारला जाग येत नाही.
माझं नाव अर्चना गणेशराव तालन आहे. आज आमचे जे समाज बांधव तिथे आरक्षण याच्यासाठी बसलेल्या उपोषणासाठी दीपक भाऊ बोराडे जालन्यामध्ये, त्यांना आमचा सकल धर्म समाजाचा पाठिंबा आहे आणि आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आरक्षण हे कोणाच्याही बापाचं नाही, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही लढत आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आमचं आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे.
मला एक सांगा, सरकारामध्ये 3 चाकाचं सरकार आहे, ॲटो सरकार आहे. ॲटो सरकारमध्ये शिंदे असो की पवार असो, यांचा सर्वांचा निषेध मी करत आहो आणि फडणवीसांचा तर फारच फार करतो आहे, कारण यांनी सगळ्या महाराष्ट्राचा धनगर समाज असतात त्यांना फक्त फडणवीसांनी धनगर समाजामध्ये आगी आगी लावू लावू सगळं सत्यानाश फडणवीसांनी केलेला आहे आणि त्याला शिंदेही तेवढेच जबाबदार आहे आणि तेवढे पवारही तेवढेच जबाबदार आहे, हे सर्व जबाबदार आहे त्याला.